गाईज, आम्ही आला आहे काय बाहेरच्या रस्त्याला फिराय. बघा बघा बाहेरचा रस्ता. आम्ही आला बाहेरच्या रस्त्याला फिराय. बघा सूर्य बघा तिकडं कुठं तो बघा सूर्य दिसला दिसला. शेवर दिसली, शेवर शेवर माहिती आहे, होलीला लावतात ती शेवर. ही बघा केवरी आहे, पण ही चालणार नाही, हिचा शेंडाच नाही आहे. अशी हिला शेवर म्हणतात. ही बघा आमचा गाव बघा, घर बघा कसं बंगलो आहे, बंगलो. पण तो माझा नाही आहे, लोकाचा आहे. माझा झोपडा आहे, छोटासा झोपडा. बघा आमचा गाव कसा दिसतो हा बघा, सगळा हिरवा हिरवा. हा माझा झोपडा माझ्यासोबत आलाय फिराय. बघा हा आमचा गाव, हा काताल, हा सगळा काताल आहे. इकडं काताल, इकडं काताल, इकडं काताल, तिकडं जायचं आपल्याला.
आला ना खाल्यांच्या इथं.
ही बघा दुसरी शेवर बघा, शेवर ही बघा, ही पण शेवर आहे, पण ती वाकडी आहे. आम्हाला वाकडी नाही चालत, आम्हाला सरळ लागते, सरळ. होलीला सरळ. आमचा एक काम होता, आम्ही गर्द लावलेलो खेकऱ्यांना. खेकरी काय भेटली नाही, तो असाच तोंड काला तोंड करून कुठं गावात दाखवायचा म्हणून गर्द इकडंच ठेवलं रिकामी. तर आता न्यायला आले वाय 10-12 दिवसान.
कुठं ठेवलं? कुठं ठेवलं?
थांबा दाखवतो गर्द पण
दिसलं.
गर्द गर्द माहिती, गर्द खेकरी पकडायला लावतात
बघ तिथं ठेवलं.
तर गर्द. थांबा दाखवतो, थांबा.
बा मी मुततो.
हे बघा जालीत भरून ठेवलं, जालीत. हा गर्दा आहे का पाईप आहे? पाईपच आहे, पाईपाचा गर्दा बनवलेला आहे.
काढू
का रे, का रे, नाही रे, कार कार तो वरची बरणी पण कार.
चाबी नसेल ना? असला तर मला चालेल.
एक खेकरा आतमध्ये बघ कोण आहे काय ते.
असला तर रे बाहेर ये रे.
हा गर्दा आहे वाटतो तुम्हाला? काय नाही, पोकल सगळा टाकून आला तिकडं पर्यातच.
काय भेटलेलं पिल्या?
काय भेटला नाही. एक खेकडा होता सोडून दिला, काय करणार एका खेकड्याचा. आणि हया बारणा, बारणा पण लावलेला, बारणा पण काय, बारणाच्यात काय आलाच नाही.
मला आलाय दे, मी इसरो घेतो.
बघा कसा बनवलेला आहे. मग आता घेऊन जातो घरी, काय भेटला नाही तो.
चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. पुढची व्हिडिओ करूया लवकरच. हा हा पाईप आहे तो आमच्याकडे गणपतीच्या डेकोरेशनसाठी आणलेला. तो इस्रो काय रॉकेट गेला ना हवेत कुठं चंद्रावर का मंगलावर, त्याचा पाईप आहे असा डेकोरेशनला आणलेला, लावायचा होता, लावलेला, पण काय तो आता असाच पडून होता, त्याचा गर्दा बनवला. काय कामा तरी काय आम्हाला, पण काय फायदा तर झाला नाही, एक पण खेकडा भेटला नाही. हाई बरणी हाई इकडं बावशावर फुटलेली, ह्या बावशावर फुटलेली, सगळीकडून फुटलेली, तिच्यात पण काय नाही. म्हटला ती एक तरी भेटल, तो पण नाही, काहीच नाही.
मग कशात भेटले?
ह्या इस्रोमध्ये एक कोण चंद्रावर बसायला एक खेकडा जात होता, त्यांना सोरली एकटा काय, एक टीम गेली पाहिजे ना.
एवढा होता रे
बारकासा जरासा होता, सोरली. काय कधी गर्द लावलं नव्हतं, पहिल्यांदाच लावलं होतं, पण काय भेटला नाही तो. काय पर्यात हाय त्या खालच्या पर्यात, पांडीच्या नाही, सुतारपाट, सुतारपाट, हा सुतारपाट.
लावलेला कुठे रे? पांडीत पांडीत बोलतो सुतारपाटात. आता खेकडी खेकडी पकडे जाऊया प्रत्यक्षात आपण.
चला खेकरी काय भेटली नाही, आता परत काय खेकऱ्यांचा नाद करायचा नाही. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. पुढची व्हिडिओ बघा रे, आताची व्हिडिओ सोडा रे, एक पण खेकडा भेटला नाही रे. ठेवलेला गर्दा आणाय आलेला, पण काय भेटला नाही, त्याचा काय करायचा. चला बाय, ठेवा. लय वापरला मोबाईल, अभ्यास पण करा. मग मोठा झाल्यावर समजेल अभ्यास काय असतो. तर आमच्यासारख्यांचं सोडा, असं गर्द बिर्द लावतात तर तुम्ही तर करा.
अरे हा आमचा 97 वाला.
मोठं वाल, मोठं वाल, अरे करा अभ्यास. चला बाय.